नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुक्यातील अंधारी मोहरा पाणद रस्त्याची बिकट अवस्था. तलावाचं सांडपाणी आणि खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त. युवा नेते विठ्ठल पाटील तायडे यांच्या पुढाकाराने कामास सुरुवात. Bureau chief Sandeep Shahane. सिल्लोड तालुक्यातील अंधारी ते मोहरा या पाणद रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. रस्त्यालगत असलेल्या तलावाचे सांडपाणी दरवेळी रस्त्यावर येते, ज्यामुळे रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पाणी साचून रस्ता पूर्णतः चिखलमय होतो. परिणामी या रस्त्यावरून वाहनांना तर काय, पण पायी चालणं देखील अवघड झालं आहे. दररोज शाळकरी विद्यार्थी, शेतकरी आणि नागरिकांना चिखलातून व पाण्यातून वाट काढत प्रवास करावा लागतो. अनेकदा वाहनं अडकून पडतात, तर काही वेळा अपघातसुद्धा होण्याची शक्यता निर्माण होते. या परिस्थितीमुळे ग्रामस्थात प्रचंड नाराजी होती. गावातील युवा नेते विठ्ठल पाटील तायडे यांनी स्वतः या रस्त्याने प्रवास करून नागरिकांचा प्रत्यक्ष त्रास अनुभवला. त्यांनी नागरिकांशी संवाद साधत सांगितले की, माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी रस्त्याचं काम करून देईल. त्यानुसार आज दिनांक 6 नोव्हेंबर रोजी त्यांनी स्वतःच्या पुढाकाराने जेसीबीच्या साह्याने रस्त्यावरील चिखल काढून पाण्याचा निचरा होण्यासाठी खोलीकरणाचे काम सुरू केले. त्यांच्या या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये आनंद आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामस्थांनी विठ्ठल पाटील तायडे यांचे मनःपूर्वक आभार मानत प्रशासनाने कायमस्वरूपी डांबरीकरणाचे काम लवकरात लवकर हाती घ्यावे अशी मागणी केली आहे.
अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही.
सिल्लोड तालुक्यातील अंधारी गावामध्ये या ठिकाणी अंधारी मोहोर पाण्याचा रस्ता हा अत्यंत बिकट अवस्थेमध्ये होता आणि या ठिकाणी आपल्याला तलावाचे पाणी जे आहे, ते सांडवाचे पाणी ह्या रस्त्याला यायचं, तर ह्या रस्त्यांना सतत पाणी वाहत राहायचं. या रस्त्याला आसपासच्या कुठेही पाणीचा चारणा नसताना या रोडवरती पाणी राहायचं, त्या खड्ड्यामुळे ते नागरिकांना खूप त्रास व्हायचा. या नागरिकांना त्रास सहन किती दिवस करायचा आणि किती दिवसापर्यंत त्यांना या त्रास सहन करावा लागेल? तर आपल्यासोबत आहे काही नागरिक आहेत, त्यांच्या आपण संवाद साधू. सर, आपला हे जो रस्ता होता, तर आपण बऱ्याच दिवसापासून आता या रस्त्याला वापरता, आपलं शेत या रस्त्याला आहे, तर या रस्त्याला काय पाणी पाणी वाहतं, तर ह्या पाणी वाहताना तुम्हाला किती त्रास सहन करावा लागेल आणि कशामुळे झाला?
हा तर रस्ता आम्ही तोंडानं किंवा असं काही सांगू शकत नाही, कारण तुम्ही सत्य परिस्थिती बघितली की हा जवळजवळ 40 वर्षाचा प्रश्न होता. हा प्रश्न निकाली निघत नव्हता, कारण वरती मोठा पाझर तलाव असल्यामुळं त्याचं पाणी, पाझर तलाव असल्यामुळं ते पाझर तलावाचं पाणी पाझरणारच आणि 4 ते 5-6 महिने बरसातीचे हे पाणी या रस्त्यानं राहत होतं. परंतु याचा कोणी तक्रार, ग्रामपंचायत कुठली शासन याची तक्रार कोणीही घेत नव्हतं. आम्ही शब्दानं सांगत होतो, ते आश्वासन देत होते. गेल्या 50 वर्षापासून फक्त हेच चाललं. परंतु आज आमचे विठ्ठल नाना तायडे, एक सामाजिक कार्यकर्ता, गावातील एक युवा नेतृत्व, यांनी या रस्त्याने एक दिवस त्यांचा व्यापार असल्यामुळे ते या रस्त्याने गेले 2 दिवस. त्यांनी स्वतःची कंडिशन बघितली. बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण 2 दिवसात एवढं परेशान झालो, तर मग येणाऱ्या येणाऱ्या भविष्यात हे लोक कसे जगता? आणि त्यांच्या सामाजिक कार्यातून त्यांनी स्वतः शासनाशी प्रशासनाशी संपर्क साधून त्यांना काही वाव मिळाला नाही. मग त्यांनी स्वखर्चातून स्वतःच्या निधीतून आमच्या जनतेसाठी मिनिमम ह्या रस्त्यावर कमीत कमी 200 ते 250 लोक राहतात आणि विदाऊट म्हणजे अपोजिट ते जमीनवाले लोक गावात राहतात, पण त्यांना यावंच लागतं इकडं. असं मिळून जवळजवळ 500 लोकांचा या रस्त्याने रहदारी आहे. त्याच्यामुळं ही अडचण त्यांच्या लक्षात आली की बा हे लोक इथले परेशानीत दिवस काढतायत, गुडघे इथल्या पाण्यात मुलं शाळेत जातात, मुलं अंगणवाडीला आहे, बालवाडीला आहे, तर ह्या मुलांना ही तकलीफ त्यांच्या लक्षात आलं, त्यांच्या मनाला कुठंतरी ते भोवलं आणि त्यांनी स्वखर्चातून आज JCB, 2 JCB, मुरुम याची व्यवस्था करून चारी करून देण्याचं ह्या सदरील लोकांना आश्वासन दिलं आणि आज ते त्यांच्या मार्फत काम चालू झालं. तर विठ्ठल नाना तायडे यांच्या आम्ही इथले शतशः आभारी राहू की जे 50 वर्षात कोणी केलं नाही, 50 वर्षापासून जे या रस्त्याचा तिढा सुटत नव्हता तो नानांनी सोडवला. त्याबद्दल गावच्या वतीनं, आमच्या राळातील लोकांच्या वतीनं मी आणि सगळं राळातील सगळी जनता त्यांचे आभार व्यक्त करतो.
तर बघितलं आपण या शेतकऱ्याचे काय व्यथा आहे, किती त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. आपल्यासोबत आहे विठ्ठल नाना पाटील तायडे, तर हे काय सांगतात आपण विचारू. सर, काय सांगाल आपण, याचा हा रस्ता जो एवढा बिकट अवस्थेमध्ये होता आणि आपण स्वतः त्याचं काम हाती घेतलेलं आहे?
हा जो अंधारी ते मोहरपांदी म्हणून हा जो जुना रस्ता होता, या जुन्या रस्त्यांना पहिले सर्व लोक वापरायचे, पण काही काळाने साईडला रस्ता झाल्यामुळं या रस्त्याकडे सर्वांचं दुर्लक्ष झालं आणि हा रस्ता म्हणजे वरती मोठं धरण असलं, पाझर तलाव असल्यामुळं जे पाझरून पाणी या रस्त्याने जवळजवळ आता 3-4 महिने हा पाणी चालू राहतं. हे पाणी रस्त्यानं असल्यामुळं सर्व पाणी रोडवर आल्यामुळं रस्ता वारंवार खराब होतो आणि जे साईडचे पंखे ते काही झाडाझुडपा पडल्यामुळं जाम झाले, ते पाणी रस्त्यावर आल्यामुळं हा रस्ता व्यवस्थित नव्हता. या लोकांना फार त्रास होता आणि या जी वस्ती आहे ही वस्ती जवळजवळ 200-250 घरं आणि जवळजवळ 700-800 लोकांचं येणं जाणं या रस्त्यानं रोज राहतं. रात्रंदिवस या रस्त्यानं वापरायचं म्हणजे कोणाचं दुखणं सुखणं असेल, कोणाला त्रास झाला जास्त तर जाण्यासाठी जवळजवळ 1 तास गावामध्ये जायला लागतो, कारण गारा आणि किचड हे तुडवत जावं लागतं, त्याच्यामुळं फार त्रास होत आहे. काही नागरिक माझ्याकडे आले की आम्ही ह्या रस्त्यावर जवळजवळ बऱ्याच दिवसापासून फार त्रास आहे, तर तुम्ही काही करताय का? ते संबंधित काही गावाकडे लोकांकडे गेले होते, पण त्यांची कोणी अधिकारी असेल, कोणी गावकरी असेल, आपलं स्थानिक नेते असेल, यांनी कोणी दखल नाही घेतली, पण ते माझ्याकडे आले. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की जे रस्त्यात तुम्हाला जी अडचण आहे ती तुम्हाला चालणं योग्य आहे की मी या ठिकाणी करून देतो आणि मी ते JCBच्या सहाय्याने हे रस्ता व्यवस्थित करून देतोय.
हा रस्ता याच्या अगोदर कधी काही त्याचं काम झालेलं होतं का?
हो, ज्यावेळेस शासनाने जे पांदन रस्ते मंजूर केले होते त्या पांदन रस्त्यामधून या ठिकाणी केशवराव पाटील तायडे 70 सेठ आमदार साहेब यांच्या माध्यमातून हा रस्ता 2 वेळ एक वेळेस व्यवस्थित करून दिला गेला होता. पण जे साईड पंखे होते ते साईड पंखे व्यवस्थित नसल्यामुळं पाणी ते रस्त्यावर यायचं, पण ज्या साईडच्या नाल्या त्या नाल्यानं जात नव्हतं. त्याच्यामुळं आज आम्ही या नाल्या व्यवस्थित करून आणि याच्यावर मुरुम टाकून देत आहे.
अगोदर हे साईड पंखे नसल्यामुळे ह्या रोडवर पाणी यायचं, तर अगोदर साईड पंखे असताना ते पाणी त्या साईड पंख्याने का नाही जायचं?
हे जे साईड जे नाल्या ज्यावेळेस केल्या, पण त्यावेळेस उन्हाळा असल्यामुळं त्या नाल्या व्यवस्थित झाल्या. नंतर पाणी जेव्हा जास्त पाणी पडल्यामुळं जे जमिनीची जे घाण वगैरे किंवा साईडचे जे वरम होते ते खसळे आणि ती नाल्या जाम झाल्या. त्या नाल्या जाम झाल्यामुळे ते रस्त्यावर पाणी.
नाव काय?
मी संतोष मारुती तायडे. आमच्या रस्त्याचं काम खूप दिवसापासून स्थगित होतो. आम्ही बऱ्याच जणांना चर्चा केली, कोणी काही अंगावर दखल घ्यायला तयार नाही आहे. आमची मशानभूमी पण आहे इकडे, मशानभूमीची बी अवस्था खूप बेकार आहे. इकडे रस्ताच नाही तर इकडे वतनदारी काही आणू शकत नाही कोणालाच. दुसरीकडे कुठे बी चला घेऊन सनी म्हणते रस्ता खराब आहे आपला, रस्ते होत नाही नेते.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी. काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
मांगा असंच आम्ही व्हिडिओ बनवला, त्यावेळेस हे काम चालू झालं, पण मग ते असंच झालं, त्याला काही मजबूतीकरण झालं नाही, खडी टाकल्या गेली नाही, दबाई झाली नाही, काही झालं नाही. खूप आम्ही आता बी बऱ्याच चर्चा केल्या, कोणी काही अंगावर दखल घ्यायला तयार नाही. मग विठ्ठल पाटील नेते आम्ही यांना म्हणलं, ते म्हणे ठीक आहे बाबा, मी 2 दिवस गेलो रस्त्यानं, खूप तकलीफ आहे तुम्हाला, तुम्ही कसे जात्या कसे येत्या. आता पाणी इथे खूप तुंबलेलं होतं, तुम्ही पण बघितलं आता, त्यात सरपडं राहायचे, जायला तकलीफ व्हायची, दुधावाल्याला तर जावंच लागतं गावात, त्याला बी यावंच लागतं, दिवसातून 2-3 वेळा जाणं येणं म्हणलं तर खूप तकलीफ व्हायची. त्या हिशोबाने आम्ही यांच्या कानावर टाकलं, यानं ते काम आता विठ्ठल पाटलानं हाती घेतलं, काम चालू केलं. असं नाही की नुसतं हाती घेतलं म्हणलं लगेच जेसीबीने ते सगळं टाकलं, मशिनरी, काम चालू आहे आता सध्या. विठ्ठल पाटील नेत्यांना आम्ही तेच सांगितलं की बा तुमच्याकडून आता आम्हाला आपली अपेक्षा आहे, तुम्ही आता पूल बी घडवा, रस्त्याचं बी काम त्यांना चालू करून दिलं लगेच, आता काही अडचण नाही त्या कामाची. आता पुलाचं बी होईलच आता थोडा वेळ. आता आपलं कितला वेळ गेला आमचा, कमीत कमी 40-50 वर्षाचा काळा बी आमचा बी, आम्ही बी आता त्याच्यातच पाहू सगळ्या गोष्टी. मग आता होईलच आता थोडंसं एक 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 गोष्ट जर समजा एकट्या एका माणसाला बी करणं असली तर त्याला वेळ लागत असतो काही गोष्टीला, मग असं आता वेळ तर लागणारच.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.